Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालना तालुक्यातील विरेगाव येथील सततच्या पावसाने नदी नाल्यांना पूर आल्याने शेतातील पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सोमवारी रात्री जोरदार पाऊस झाल्याने कल्याणी नदीला पूर आला. मात्र सकाळी पाणी कमी झाल्यावर शेतात आखाड्यावर शेळ्या आणि जनावरे असल्याने शेतात जनावरांची काय परिस्थिती झाली हे पाहण्यासाठी 7 शेतकरी शेतात गेले, तर भागुजी सातपुते यांचे कुटुंब शेतातच राहत होते. तासाभरात अचानक पाणी वाढल्याने 17 नागरिक पुराच्या पाण्यात अडकले. पाणी वाढत असल्याने भीती निर्माण झाली. यात युसुफ शेख ग्रामस्थांना फोन करून माहिती दिली. यावेळी तहसीलदार छाया पवार यांना फोनवरून माहिती दिली. यावेळी 2 तासांनी बचाव कार्यासाठी अग्निशामक विभागाची बोट रेस्क्यू टीमने धानोरा येथील पुलावरून बोट बचाव कार्यासाठी पाण्यात उतरवली. पुराच्या पाण्यात महिला, मुले, पुरुष असे 17 नागरिकांना आणि 30 शेळ्यांना 3 तासात सुखरूप बाहेर काढण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती आशिमा मित्तल, तहसीलदार छाया पवार, आमदार अर्जुन खोतकर, गटविकास अधिकारी संदीप पवार, तलाठी NJ Dahiwale, ग्रामस्थ यांनी मदत केली. हिवर्डी येथील गिरिजा नदीला पूर आल्याने आकाश भुतेकर, बाबासाहेब भुतेकर यांच्यासह 14 नागरिकांना शेतातील आखाड्यावरून रेस्क्यू टीमने बोटीच्या सहाय्याने सुखरूप बाहेर काढले. विरगाव, धानोरा, हस्ते पिंपळगाव, हिवर्डी, घोडेगाव परिसरातील गावात पाणी शिरले, तर मोठ्या प्रमाणात शेतातील पिके पाण्याखाली गेल्याने पिकाचं नुकसान झालं. शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. रात्री जोरदार पाऊस झाल्याने सकाळी शेतात 8 वाजता शेतात गेलो तेव्हा मोठ्या प्रमाणात शेतातील पिके पाण्यात होती. तासाभरात पाण्याची पातळी वाढली आणि घराकडे येण्याचा रस्ता पाण्यात गेला. यावेळी ग्रामस्थांना फोन करून मदतीची मागणी केली. युसुफ शेख: आमच्या परिवारासह आई, भाऊ, मुले आम्ही शेतात राहतो. रात्री जोरदार पाऊस झाला. नदीला अचानक पुराच्या पाण्याने घराला वेढलं. यावेळी घरातील किराणा साहित्य, धान्य पाण्यात गेले. जीव वाचवण्यासाठी गावकऱ्यांना मोबाईलद्वारे संपर्क साधला. बोटीमधून सुखरूप बाहेर काढलं. सध्या शेतात 2 बैल, 4 म्हशी, 1 गाय ही जनावरे आखाड्यावर सोडून आम्ही आमचा जीव वाचवला, असे शेतकरी भागुजी सातपुते म्हणाले. यांच्या शेतात शेळ्यांचा आखाडा असून शेतात त्यांच्या 15 शेळ्यांचा आखाडा असून पुराच्या पाण्याची भीती निर्माण झाली. रेस्क्यू टीमने शेळ्या बोटीत घालून बाहेर काढल्यात. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी रामेश्वर उबाळे, मंठा, जालना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.